नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भामध्ये खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी काही मुलांनी मला विचारलं नेमकी येणाऱ्या काळामध्ये जे नवीन पोलीस भरती होणार आहेत तर ती किती हजार पदांसाठी होणार आहेत. तर याच्या संदर्भामध्ये जे तुम्ही प्रश्न विचारले आहेत, काही मुलांचं म्हणणं आहे की जशी पूर्वी 17,000 पदांची भरती झाली तशीच यावेळेसुद्धा होणार का? तर याच्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि काही मुलांनी मला कोणत्या महिन्यामध्ये जाहिरात येणार याच्या संदर्भात प्रश्न विचारलेले आहेत. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहेत की मुख्यमंत्र्यांच्याकडून जे नवीन पोलीस भरतीचे पदे भरण्यास मान्यता मिळालेली आहेत, तर याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि तुमच्यापैकी मुलं आणि मुलींनी जे सर्वात जास्त प्रश्न विचारले ते पुणे कारागृहाच्या Hall ticket संदर्भात विचारलेले आहेत, तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तुमच्यापैकी काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी पोलीस भरतीसाठी डॉक्युमेंट्स कोणते लागतात, तर कोणते डॉक्युमेंट्सची आपल्याला पोलीस भरतीसाठी गरज आहे, तर याच्या संदर्भामध्ये जे आहेत मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पोलीस भरतीला कोणते डॉक्युमेंट्स लागतात तर त्याच्या संदर्भात मी सविस्तर माहिती देईल. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी किती हजार पदांची भरती होणार आहेत, तर माझ्या माहितीनुसार तरी 10 ते 12 हजार दरम्यान जे आहेत यावेळेस जे पोलिसांची भरती होईल. आणि काही मुलांचं तुमच्यापैकी म्हणणं आहे की नेमकी 9,000 पदे तर पूर्वी सांगितलेले होते, तर 9,000 पदाचे जे भरती होण्याचे चान्सेस कमी आहेत, कारण की तुम्हाला माहिती आहे यावेळेस जे मनुष्यबळाची खूप कमतरता आहेत. आणि तुम्ही जर इकडे बघितलं यावेळेस नवीन पोलीस ठाणे पण स्थापन करण्यात आलेले आहेत पुणे जिल्ह्यामध्ये, तर तिथेही मोठ्या प्रमाणात पदे रिक्त होणार आहेत. मीरा भाईंदरलाही 1000 पदे भरण्यास जे सरकारने मान्यता दिलेली आहेत. त्याच्यानंतर काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी यावेळेस 650 मुलं जे PSI होणार तर ते पदे रिक्त होणार, म्हणजे जे पोलीस शिपाई जे झालेले आहेत पूर्वी ते डिपार्टमेंटल PSI जे होणार, तर त्याचे चान्सेस मला कमी वाटतात. डिपार्टमेंटल PSIचे यावेळेच्या भरतीमध्ये जे रिक्त पदे होईल ते मला वाटत नाही की ते 650 पदे इकडे येतील, कारण की ते पदे अजून रिक्त झालेले नाहीत. आणि ही जी भरती होत आहेत ही 2023 आणि 24ची होणार, आणि हे जे PSIचे पदे रिक्त होणार तर हे 2025मध्ये होणार. तर हे 650 पदे या पोलीस भरतीमध्ये येईल म्हणून याचे चान्सेस कमी आहेत, कारण की हे पदे अजून रिक्त झालेले नाहीत, कारण की त्या मुलांचं अजून ग्राउंड वगैरे बाकी आहेत आणि त्यांचे जे पदे ते 2025मध्ये रिक्त होईल. आणि ही जे भरती आपली 2023-24ची आहेत, तर त्याच्यामुळे हे पदे तुम्ही लक्षात माझ्या तरी माहितीनुसार जे तुम्ही नाही ठेवले तरी चालेल. त्याच्यानंतर लोहमार्ग पोलीस ठाणे पण झालेले आहेत, तर ते त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये जे पदे रिक्त आहेत करून जे आपले 10 ते 12 हजार पदांची यावेळेस जे नक्कीच भरती होईल. पोलीस भरती जाहिरात कधी येईल याच्या संदर्भामध्ये जे मी तुम्हाला माहिती दिली आहेत, तर तो व्हिडिओची जे लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लागलं असं देईल. पुणे कारागृह संदर्भात जे तुमचा प्रश्न आहे तर त्याच्यावरती सुद्धा मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये जे पुणे कारागृहावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया.